गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी, हाती मोदकाची वाटी, एकवीस मोदक वाहू या गगनाला, एकवीस मोदक वाहू या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी, मुकुट शोभे माथ्यावरी, उंदीर वाहन शोभे या गगनाला, उंदीर वाहन शोभे या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीचा नंदन तोडी दुखाचे बंधन, तोडी दुखाचे बंधन, गणपती बाप्पा मोरया गगनाला, गणपती बाप्पा मोरया गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीचा नायक, याचे रूप अनेक, याचे रूप अनेक, मंगलमूर्ती पूजू या गगनाला, मंगलमूर्ती पूजू या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला.